कुठलं मिळतंय अनुदान म्हणत दुर्लक्ष करणाऱ्या व ऑनलाईन घोळाच्या कारणामुळे जानेवारी फेब्रुवारीच्या अनुदानाला मुकलेल्या जिल्ह्यातील सर्व संस्था आता जाग्या झालेत. दूध अनुदानासाठी मागील सतरा व नव्या एकोणसाठ अशा शहात्तर दूध संस्थांनी सहभाग हा नोंदवला आहे. त्यामुळे जुलै महिन्यांपासून तीन महिन्याचं अनुदान जिल्ह्यातील बहुतेक दूध उत्पादकांना मिळण्याची आशा ही निर्माण झाली. जागतिक पातळीवर दूध पावडर व बटरच्या दरात घसरण झाल्यानं महाराष्ट्रातील गाई दूध खरेदी दरात घट झाली होती. प्रति लिटर दूध खरेदी दर एकोणचाळीस रुपयावरून सव्वीस रुपये इतका खाली आला होता. दूध खरेदी दरात घसरण झाल्यानं अकरा जानेवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत दूध उत्पादकांना प्रति लिटर पाच रुपये अनुदान हे देण्यात आलं होतं. दूध उत्पादकांनी गाईचं टॅगिंग करून दुधाची माहिती ऑनलाईन भरायची होती. अनेक शेतकरी व दूध संकलन करणाऱ्या दूध संस्थांनी ऑनलाईन माहिती भरण्याच्या कटकटीमुळे दुर्लक्ष केले. काहींनी माहिती भरली, मात्र दूध संकलन सोलापूर जिल्ह्यात व दूध संस्था पुणे जिल्ह्यात असल्यानं अनुदान मिळण्यास अडचण ही आली. जिल्ह्यात अवघ्या एकवीस दूध संस्थांनी सहभाग नोंदवलाय. Log in I D password मिळूनही एकवीसपैकी चार संस्थांनी फाईल अपलोड केल्या नाहीत. त्यामुळे जिल्ह्यातील सतरा दूध संस्थांना दूध घातलेल्यांपैकी काही उत्पादकांना अनुदान हे मिळालं होतं. पुन्हा एक जुलैपासून तीन महिने दुधाला प्रति लिटर पाच रुपये अनुदान हे मिळणार आहे. राज्य सरकारने जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीन महिन्यांसाठी प्रति लिटर पाच रुपये अनुदान हे जाहीर केले. राज्यातील सहकारी व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम थेट जमा करायची आहे. तीन लाख जणांना फायदा. जिल्ह्यात दोन ते तीन लाख दूध उत्पादक शेतकरी हे दूध संस्थांना दूध घालतात. सर्व शेतकऱ्यांकडील दुधाळ गायींना पिवळा बिल्ला हा लावला असल्यानं या सर्वच शेतकऱ्यांना दुधाचं अनुदान मिळू शकतं. जानेवारी ते मार्च महिन्यात बेचाळीस हजार पाचशे अकरा शेतकऱ्यांना एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार चारशे एक गायींच्या दोन कोटी एक लाख एकोणसाठ हजार लिटर दुधाचे दहा कोटी सहा लाख रुपये अनुदान हे देण्यात आलं आहे.